नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, MCCने ऑल इंडिया कोटाचा जो काही काउन्सिलिंगचा शेड्यूल आहे तो जाहीर केल्यानंतर महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी आणि पालकांचे प्रश्न येत आहेत की महाराष्ट्रामध्ये MBBS, BDS तसेच BMS, BHMS व इतर जे काही हेल्थ सायन्स कोर्सेस आहेत त्यांचे रजिस्ट्रेशन कधीपासून सुरू होतील व महाराष्ट्रातील स्टेट काउन्सिलिंगचा शेड्यूल कशा प्रकारे आहे, तर महाराष्ट्रातील प्रोसेस कशा प्रकारे असेल, राऊंड 1चे रजिस्ट्रेशन कधीपासून सुरू होणार आहेत, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहत राहा व महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी balaji educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा neet Ug 2025चा जो काही काउन्सिलिंगचा शेड्यूल देण्यात आलेला आहे तो शेड्यूल पाहत आहोत. या ठिकाणी तुम्हाला स्टेट काउन्सिलिंगचा कॉलम दिसत असेल. या प्रकारेच महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया चालणार आहे. जर आपण सिरियल नंबर 1ला पाहिलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता राऊंड 1 ऑफ काउन्सिलिंग, तर याचा शेड्यूल जो आहे तो महाराष्ट्र स्टेटसाठी 30 जुलै ते 6 ऑगस्ट 2025 या दरम्यान आहे. 30 जुलैपासून महाराष्ट्रामध्ये MBBS, BDS तसेच BMS, BHMS व फिजिओथेरपी या कोर्सेससाठी रजिस्ट्रेशन सुरू होतील. त्यानंतर जर आपण राऊंड 2 काउन्सिलिंगचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जो काही स्टेट कोटाचा राऊंड 2 आहे तो 19 ऑगस्ट ते 29 ऑगस्ट 2025 या दरम्यान होईल. व त्यानंतर तुम्ही या ठिकाणी जे काही राऊंड 3चे शेड्यूल आहेत ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. 9 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर 2025 या दरम्यान महाराष्ट्रामध्ये MBBS, BDS या कोर्सेससाठी राऊंड 3 होईल. BMS आणि BHMSचा जो शेड्यूल आहे तो AACCCचा शेड्यूल आल्यानंतर जाहीर करण्यात येतो, परंतु जे काही रजिस्ट्रेशन आहेत ते MBBS आणि BDS यासोबतच होतात. जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये BMS, BHMS किंवा फिजिओथेरपी करण्याची इच्छा असेल तर तुमचे रजिस्ट्रेशन देखील MBBS आणि BDS या कोर्सेससोबतच केले जातात.
तर I hope विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमार्फत कळालंच असेल की महाराष्ट्रातील स्टेट काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन कधीपासून सुरू होणार आहेत. या अनुषंगाने जर तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल, असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. ज्याही विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा आहे, अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्या, कारण आपले रजिस्ट्रेशन आता लवकरच बंद होणार आहेत. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना ही संपूर्ण मेडिकल प्रवेश प्रक्रिया बालाजी एज्युकेअरमार्फत पार पाडायची आहे, अशा विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पेड काउन्सिलिंगसाठी स्क्रीनवर जे तुम्हाला नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करा. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने सविस्तर माहिती दिली जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.